रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नांदेड जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त भगवान ढगे यांची महाराष्ट्र शासनाच्या वतीने विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल ढगे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. ढगे यांनी गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळ सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड केली असून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ढगे यांना नियुक्तीपत्र प्राप्त झाले आहे.
मी भगवान ढगे, रिपाईचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष. या निमित्तानं मी लॉर्ड बुद्धाच्या सर्व प्रेक्षकांना सविनय जय भीम करतो, नमो बुद्धाय करतो. भारतीय संविधानामुळं आज आम्हाला जो सन्मान प्राप्त या ठिकाणी होत आहे, मला गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला आणि शासन निर्णयाप्रमाणे पुरस्कार व्यक्तींना विशेष कार्यकारी पद देण्यात यावं अशी शासन निर निर्णयामध्ये जी आरमध्ये तशी तरतूद आहे आणि त्या तरतुदीनुसार नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब यांनी काल माझ्या विशेष कार्यकारी अधिकारी पदाची ऑर्डर काढली आणि काल मला ती प्राप्त झाली. या निमित्तानं कर्डिले साहेबांनी देखील माझं ह्या पदाबद्दल अभिनंदन केलं. त्याचप्रमाणे निवासी उपजिल्हाधिकारी माननीय महेश वडदकर साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार महसूल माननीय शहना लाड साहेब आणि मॅडम आमच्या या गृह विभागाच्या मुख्य, त्याचप्रमाणे पांचाळजी, या सगळ्यांनी मला हे पद मिळण्यासाठी फार मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी जिल्हाधिकाऱ्यांचे आणि त्यांच्या टीमचे विशेषतः या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. आणि मला माझ्यावरती कालपासून जो अभिनंदनाचा वर्षाव होत आहे, मला आमच्या लॉर्ड बुद्धा टी व्हीचे नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी सदाशिवजी गच्चे, माझे माझे मेहुणे प्रसिद्ध साहित्यिक राज गोडबोले, त्याचप्रमाणे आमचे अशोकजी गच्चे, पुंडलिकरावजी कांबळे, भीमा खाडे, आमचे माझे दुसरे मेहुणे विजयराव गोडबोले, या सगळ्यांच्या वतीनं कालपासून माझ्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मी अतिशय भारावून गेलेला आहे, कारण आज माझ्यावरती शासनानं फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. नागरिकांना रहिवासी प्रमाणपत्र देणे, ओळखपत्र देणे आणि शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाचे जे कार्य आहेत त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावं असे मला खूप सारे अधिकार आणि कर्तव्य मला बजाव बजावताना या ठिकाणी खूप मोठा आनंद होणार आहे की मला पुन्हा एकदा शासनानं जनतेची सेवा करण्याची संधी दिली. या निमित्तानं मी सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्या वतीने मी सगळ्यांचे या ठिकाणी मनस्वी आभार मानतो. जिल्हाधिकारी कर्डिले साहेबांचे देखील विशेष आभार मानून इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.